गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज कारखानदारीच्या माध्यमातून आम्ही नुसती कारखानदारी नाही चालवली, तर ज्या ज्या वेळेस आमचा शेतकरी अडचणीत येईल त्या त्यावेळेस आम्ही रस्त्यावर उतरायचं काम केलं आणि रस्त्यावर उतरत असताना सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी आम्ही त्या निमित्तानं रस्त्यावर उतरलो. आणि म्हणून आता आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की आता आपण सर्व मिळून एकत्र राहिलं पाहिजे, कारण पाठीमागं झालं गेलं, गंगेला मिसळून गेलं, पुलाखालनं पाणी वाहून गेलं. आज आम्ही सगळे चौघा पाच जणांनी सर्वांनी ठरवलेलं आहे आणि म्हणून आज सर्वांनी एकत्र राहून उद्या येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ज्या तुमच्या संस्था, ज्या तुमच्या मतदान आणि तुमच्यासाठी ज्या निवडणूक आहेत त्या निवडणुका आम्ही सगळीजण मिळून पार पाडणार आहे. यांना मी सांगितले नायलॉन दोरी आणणार आहे, आपलं पाय एकमेकात एकात एक घालून बांधून चांगल्या पद्धतीने टाकले पाहिजे, त्याशिवाय जनतेला चांगलं चांगलं होणार नाही. आणि म्हणून जनतेच्या हितासाठी आम्ही सर्वांनी ठरवलंय त्या पद्धतीने खऱ्या अर्थानं आपल्या या विकासाच्या कामाच्या माध्यमातून आपण सर्वांनी मिळून एकत्र आलं पाहिजे.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हे तयारीस लागलेत. 2 दिवसांपूर्वी त्यांनी पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी पंढरपूर शहरातील परिचारक विरोधकांची मोट बांधण्यासाठी पुढाकार घेतल्याचं दिसून आलं. या बैठकीस विठ्ठल परिवारातील दुसऱ्या गटाचे नेते भगीरथ भालके यांचे समर्थक राहिलेले काही माजी नगरसेवक व कार्यकर्ते देखील उपस्थित असल्याचं दिसून आलं. तर नगरपालिका निवडणुकीत परिचारक गटाची सत्ता उलथवून लावण्यासाठी विठ्ठल परिवारातील दुसऱ्या गटाच्या नेत्यांशी जमवून घेण्याची तयारी देखील आमदार अभिजित पाटील यांनी दाखवल्याचं म्हटलं जात आहे. तर दुसरीकडे जिल्हा परिषदेच्या तयारीस देखील पंढरपूर तालुक्यातील अभिजित पाटील समर्थक लागले असून चळे तालुका पंढरपूर येथे आयोजित कार्यक्रमानंतर बोलताना आमदार अभिजित पाटील यांनी जर परिवारातील नेते एकत्र येणार असतील तर आपण तयार असल्याचं म्हटलंय. पुढील महिन्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी अधिसूचना जाहीर होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. अशावेळी विठ्ठल परिवारातील दुसऱ्या गटाचे नेते भगीरथ भालके, कल्याणराव काळे, युवराज पाटील, गणेश पाटील यांची भूमिका काय असणार याची मोठी उत्सुकता विठ्ठल परिवारास लागून राहिली आहे. तर सहकार शिरोमणी साखर कारखान्याच्या निवडणुकीनंतर झालेल्या पंढरपुरातील विजय सभेत बोलताना कल्याणराव काळे यांनी आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत भगीरथ भालके, कल्याणराव काळे, युवराज पाटील, गणेश पाटील यांच्यासह सोबत असलेले सहकारी एकत्र येऊन ताकदीनं निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली होती. यामुळे यंदा होणाऱ्या निवडणुकीत विठ्ठल परिवारातील नेते एकत्र येणार का हेच आता पाहावं लागेल.
विठ्ठलच्या राजकारणाच्या माध्यमातून जिल्हा परिषद गणित कसं जुळणार आहे पुढचं?
विठ्ठल कारखाना हा त्या ठिकाणी या तालुक्याचा मानबिंदू आहे, राजवाडा आहे आणि विठ्ठल कारखान्याच्याच भोवतीनं आजपर्यंत राजकारण झालं आहे. त्यामुळे विठ्ठल कारखान्याच्याला सोडून किंवा विठ्ठल कारखान्याच्या काम करत असणाऱ्या संचालक मंडळाला आणि त्या विठ्ठल कारखान्याच्या पार्टीला सोडून तालुक्यात कोणीही राजकारण करू शकणार नाही. त्यामुळं पुढच्या निवडणुका ह्या विठ्ठल कारखान्याच्या आणि जे आज आम्ही त्या ठिकाणी आपण बघितलं असेल विठ्ठल कारखान्याच्या जीवावर तर आहे. आज विधानसभेमध्ये देखील मला संधी मिळाली. आज चळेगाव जरी मोहोळ मतदारसंघात येत असेल तरी या चळेगावातली कमीत कमी 200 लोक त्या ठिकाणी माढा मतदारसंघात जाऊन माझा प्रचार करत होती आणि मग पण संपूर्ण तालुक्यानं त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी रात्रीचा दिवस केला आहे. आणि मग या लोकांना ज्यांनी माझी सुरुवात केली त्यांना कायम सोबत घेऊन पुढच्या सगळ्या निवडणुकामध्ये आम्ही विजयी गुलाल उधळणार.
या सगळ्यांमध्ये विठ्ठल परिवार पुन्हा एकीची संधी, एकीचा नारा पुन्हा या ठिकाणी जाणार आहे.
आपल्या माध्यमातून माझं आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी ही निवडणूक ही माझी तुमची नेत्यांची नाही तर ज्यांनी आपल्यासाठी आबदले त्या सहकार्यांची आहे. तर त्या सहकार्यांना आपण संधी देण्यासाठी आपले गट तट पक्ष पार्टी सगळं बाजूला ठेवून आपण एकच संघ येऊन ही निवडणूक सगळ्यांना संधी मिळेल आणि विजयाच्या दिशेनं जाईल यासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा. माझा पुढाकार आहे, आपण सगळ्यांनी एकत्र यावं.